नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 8/2/2024 रोजी निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय च्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार असून बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेल्या महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणि त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत असताना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र पुणे व सह सचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता सन 2023-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पीय झालेला वित्त विभागाकडून भीम प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याची मान्यता देण्यात येत आहे. आणि म्हणून सन 2023-24 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने भीम प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान व वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना मंजूर केलेले अग्रिम या कारणास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय शासन परिपत्रक यामधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादित घर बांधणी अग्रिम बाबत करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच 1 मे 2001 ते अथवा 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास लाभ घेता येणार नाही. हे अत्यंत महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे की घर बांधणीचं हे अग्रिम घेत असताना दिनांक 1 मे ते 2001 अथवा 2 पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास सदर अग्रिमचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्या उद्देशाकरता निधी व अनुदान मंजूर केले आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही व सदर खर्चाच्या प्रगतीचा अहवाल मासिक निधी विवरण पत्रकामधील पत्रकानुसार नियंत्रक अधिकारी यांनी दरमहा शासनास 10 तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच या पदनिर्मितीच्या अनुषंगाने वरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक ते उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसेच अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्याकरता पूर्वी वितरित करण्यात आलेल्या अनुदानाच्या खर्चाच्या उपयोगिता प्रमाणपत्राचे विभागाने प्राप्त करण्याचे निर्देश देण्यात आले आहे की उपयोगिता प्रमाणपत्र घेतल्यानंतरच निधी वितरित करावा. या संदर्भातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झालेल्या शासन निर्णय सविस्तर निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण खालील या शासन Link वर जावे आणि या शासन Link येथे दिसते आहे, या Link आपला हा शासन निर्णय प्राप्त होईल. या शासन निर्णयाची Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे, तेथूनही सुद्धा आपण PDF घेऊ शकता. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.